पावसाळा म्हटलं की लोणावळा, खंडाळा, माळशेज घाट, माथेरान, मुळशी आणि भुशी डॅम. इथे धबधबा कमी आणि माणसं जास्त. जिकडे तिकडे गर्दी, पार्किंगला जागा मिळत नाही, ट्रॅफिक जाम. पण हे एवढेच ठिकाण आहेत का? आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाळ्यात फिरण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता, पण हे ठिकाणं तुम्हाला दूर पडतात. म्हणून मी आज तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यातील पावसाळ्यात फिरण्यासाठीची 5 बेस्ट ठिकाणं सांगणार आहोत, जिथे तुम्ही जाऊन एन्जॉय करू शकता आणि तिथे जास्त गर्दी पण नसते. आता तुम्हाला एवढंच करायचं आहे की हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर तुमचा टाइम वेस्ट न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चंद्रपूर हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. हा जिल्हा महाराष्ट्राच्या विदर्भ या विभागात येतो. चंद्रपूर या जिल्ह्याला पूर्वी चांदा या नावाने ओळखले जायचे. त्याचबरोबर या जिल्ह्याला काळ्या सोन्याची भूमी म्हणूनही ओळखतात. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बरेच नैसर्गिक आणि धार्मिक पर्यटन स्थळे आहेत. त्यांना पाहण्यासाठी विविध जिल्ह्यामधून अनेक पर्यटक आवर्जून या ठिकाणाला भेट देत असतात. नमस्कार मित्रांनो, मी एवन एलबुले स्वागत करतो आपल्या सर्वांचं A1 Creation Chandrapur या आपल्या चॅनलमध्ये. आपण बघणार आहोत चंद्रपूर जिल्ह्यामधील पावसाळ्यात फिरण्यासाठीची 5 प्रमुख ठिकाणं. नंबर 1, मुक्ताई धबधबा. मुक्ताई धबधबा चंद्रपूर जिल्ह्यामधील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हा धबधबा चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामधील डोमा या गावाजवळ आहे. मुक्ताई धबधबा हा साधारणतः 30 ते 40 मीटर एवढ्या उंचावरून खाली झेपावतो. निसर्गाच्या हिरव्या वनराईमध्ये असलेला हा धबधबा पाहण्यासाठी पावसाळ्यामध्ये अनेक पर्यटक आवर्जून या ठिकाणी भेट देत असतात. संपूर्ण विदर्भातून निसर्गाचा आणि धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत असतात. चंद्रपूर पासून मुक्ताई हा धबधबा साधारणतः 120 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 2, घोडाझरी तलाव. घोडाझरी हा तलाव चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड या तालुक्यात आहे. चंद्रपूर या शहरापासून 106 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि नागपूर पासून 97 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. घोडाझरी हा तलाव जवळचे 7 तलाव एकत्र करून तयार झालेला आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा परिसर फारच रम्य आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्याच्या दरम्यान तलावातील धबधब्याचे सौंदर्य खूपच नयनरम्य असते. तर त्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. पाण्याचा आनंद घेण्याचा अनुभव हा सर्वांसाठी अविस्मरणीय असतो. नंबर 3, जुनोना तलाव. जुनोना तलाव हे ठिकाण चंद्रपूर शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 5, आसोलामेंढा धरण. आसोलामेंढा हे धरण चंद्रपूर जिल्ह्यातल्या सावली तालुक्यामधील पाथरी या गावाजवळ आहे. हे धरण चंद्रपूर शहरापासून साधारणतः 81 किलोमीटर अंतरावर आहे, तर सावली या तालुक्यापासून 26 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात मोठे ब्रिटिशकालीन धरण म्हणून आसोलामेंढा धरणाला ओळखला जातो. नैसर्गिक साधन सामुग्रीने संपन्न असलेला आणि घनदाट जंगलाने व्याप्त असलेला असा हा धरण आहे. नंबर 5, अमलनाला धरण. हे धरण चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, जिवती आणि कोरपना या 3 तालुक्यातील डोंगराळ भागात बांधलेले आहे. हे धरण चंद्रपूर शहरापासून 55 किलोमीटर अंतरावर आहे, तर राजुरा या शहरापासून 28 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. अमलनाला हे धरण निसर्ग सौंदर्यासाठी पर्यटकांचे एक लोकप्रिय आकर्षण आहे. येथील डोंगराळ प्रदेश व जंगल हे नैसर्गिक सौंदर्यात भर घालते.
या धरणाच्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. केवळ जिल्ह्यातीलच नाही तर जिल्ह्याबाहेरील तसेच तेलंगणा राज्यातील पर्यटक देखील या ठिकाणी गर्दी करतात. Number 6, dongargaon dam. Dongargaon dam हा चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यामधल्या डोंगरगाव जवळील चिंचाळा या गावाजवळ आहे. राजुरावरून साधारणतः 25 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. येथील निसर्गरम्य वातावरण आणि नैसर्गिक सौंदर्यामुळे हे एक पर्यटन स्थळ लोकांना लॉकडाऊनमध्ये आकर्षित केले. तेव्हापासून हे ठिकाण लोकप्रिय झालं आणि या ठिकाणी भेट देण्यासाठी खूपच दूरवरून पर्यटक येत असतात. नक्कीच तुम्ही एकदा तरी या ठिकाणाला अवश्य भेट द्या. नंबर 7, नलेश्वर_डॅम. नलेश्वर हा डॅम चंद्रपूर शहरापासून 74 किलोमीटर अंतरावर आहे, तर सिंदेवाही या तालुक्यापासून 16 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 8, सोमनाथ. मित्रांनो, सोमनाथ हे चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यात आहे. मूल तालुक्यातील सोमनाथ प्रकल्प स्वर्गीय बाबा आमटे यांची कर्मभूमी म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी निसर्गाने व हिरव्यागार वनाने नटलेला सोमनाथ धबधबा येणाऱ्या पर्यटकांचे लक्ष वेधणारा ठरला आहे. या ठिकाणी जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील अनेक पर्यटक वाहत असणाऱ्या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. हे सौंदर्य बघूनच आलेल्या पर्यटकांच्या मुखातून काय झाडी, काय डोंगर, काय धबधबा असे उद्गार बाहेर पडताना दिसते. मूल या शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोमनाथ येथे आमटे फार्म आहे. या ठिकाणी अनेक कुष्ठरोगी नागरिकांना आमटे कुटुंबियांनी आसरा दिलेला आहे. सोमनाथ येथे एक मंदिर आहे. त्याला लागूनच डोंगर दरीतून वाहणारा एक धबधबा आहे. प्रत्येक पावसाळ्यात धबधबा ओसंडून वाहत असतो. हाच धबधबा येणाऱ्या पर्यटकांचे लक्ष वेधणारा असून या ठिकाणी येणारे पर्यटक आनंद लुटत असतात. मंदिराच्या सभोवताली घनदाट जंगल आहे. सोमनाथ बफर झोन क्षेत्राअंतर्गत येत असल्याने आसपास वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी हिरवीगार वनराई, डोंगर, धबधबा असल्याने पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र बनले आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्ही एकदा तरी या ठिकाणाला अवश्य भेट द्या. मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फक्त एवढेच 7-8 पर्यटन स्थळे नाहीत, त्याशिवाय चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक नैसर्गिक आणि धार्मिक स्थळे आहेत. याविषयीची माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या गावाजवळील पर्यटन स्थळांची नावे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये त्याविषयीची आपण माहिती घेऊया. चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या A1 Creation Chandrapur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.